तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवरती माझ्या बायकोच्या.
चला म्हणा मित्रांनो, खाली उतरा मित्रांनो.
हे बघा, तर सगळ्यांचं दर्शन घेऊन रिटर्न परत चाललेले मित्रांनो. हे बघा सगळेजण. हे बघा, ही इथं दीदी आणि हे इथं ही लक्ष्मीबाई. तर चला, हां, दर्शन झालं का तुमचं?
लक्ष्मीबाई ही बांधती म्हणा, माग माग बांधती
ए दर्शन झालं का?
हो, झालं.
लक्ष्मीबाई माग बांधती.
दर्शन झालं का तुमचं? दर्शन झालं तुमचं?
झालं झालं झालं, निघलो आम्ही घराकड.
झालं का? चला घराकडे निघालेलो मित्रांनो आता. अं, ए ए आता पुढच्या पुढच्या दर्शनासाठी जायचं मित्रांनो.
घराकडे नाही निघत, घराला जायचं काय, बर्मगिरीला जायचं म्हणा, बर्मगिरीला जायचं म्हणा, बर्मगिरीला जायचं म्हणा, घराकडे
हां, कोणते कोणते दर्शन झालेले?
महादेवाचं झालं,
जायचं, जेवण करायचं, स्वयंपाक बनायचा,
हां, आणखी?
अं, शिर्डी साईबाबा झालं, वैष्णोदेवीचं, <laughs> मनीषा
बरं,
स्वयंपाक बनायचा
देवीचं झालं.
आणखी
म्हणा, घराकडे जायचं. अजून अजून
आता नाशिकला
भद्रा मारुतीचं झालं?
तुळजाभवानी करायचं, येडाई
विसरली.
नाशिक नाशिकला जायचं.
करायची,
भद्रा मारुतीचं नाही झालं?
भद्रा मारुतीचं झालं ते.
हां,
आता नाशिकला जायचं.
बरं.
चॅनलला भरभरून
तर मित्रांनो, बायको दोन शब्द बोलणार आहे तिच्या चॅनलबद्दल. हां
चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ती म्हणती तिच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा तिला मित्रांनो. आणि तिचे चॅनल जास्त लवकर ग्रो होईल असं काहीतरी करा मित्रांनो.
हेच कुठं आहात येतो बी.
हे बघा, इथं बिंगणं चालू आहे. तर अशा प्रकारे व्ह्यू आहे मित्रांनो बाहेरचा. तर आता कुठे जायचं?
आता पुढच्या दसऱ्याला जायचं
बर्मागिरीला जायचं म्हणा,
बरं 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 ब्रह्मगिरी
ब्रह्मगिरीच्या दर्शनाला.
बर्मागिरीला जायचं म्हणा,
दर्शनाला जायचं मित्रांनो आता. हे बघा, आणि पाय दुखते का तुझे?
नाही नाही.
नाही बापले कडे काय.
बर्मागिरीला जायचं, पाय दुखत नाही म्हणा, आशीर्वाद द्या म्हणा आईचा, दुखत नाही पाय, पळत चलतो म्हणा, ही पारी ती पारी.
हे बघा, कुत्रं काय पाहिलं काय माहिती. हे बघा, इकडे काहीतरी बघायला लागलेलं आहे कुत्रं.
त्या बायकोला खांद्यावर घे तो देव ठेल्या.
हे बघा, हे हां, तर लक्ष.
त्या बायको ए, इकडं कर ना. त्या बायकोचे पाय दुखते, तिला घे खांद्यावर.
तर मित्रांनो, इथे व्हिडिओचा शेवट करू आपण. आपल्याला जायचं पुढच्या दर्शनाला.
इथं व्हिडिओचा शेवट करू. पुढच्या दसऱ्याला जाऊ आम्ही, तिथं तुम्हाला दाखवू. चला बाय.